हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलो आहे आज संस्कृती हॉटेलला. त्र्यंबकेश्वर रोडला आहे हे हॉटेल, तिथे आम्ही आलो आहे. तर आज कार्यक्रम होता म्हणून आम्ही ते हॉटेलला जेवण्यासाठी आलो आहे. इथे मध्ये एंट्री केल्यानंतर इथे छानपैकी असं वॉटर शॉवर म्हणजे त्याचा शॉवर दिला, त्याच्यामुळे एकदम मस्त वाटत होतं, थंड थंड वाटलं. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर लगेच गणेशजीचं मंदिर लागलं. मग आम्ही तिथे दर्शन घेतलं आणि तिथून लगेच आम्ही पुढे गेलो जिथे कार्यक्रमाला आलो ते म्हणजे माझ्या आत्या आणि मामा. आज मामांचा बड्डे असतो. दरवर्षी ते इथे कार्य करतात. त्यांचा एकच उद्देश असतो की सगळे नातेवाईक एकत्र जमतात आणि एक gettogether होतं. आणि खरंच मला हे खूप आवडलं त्यांचं की या निमित्ताने तरी आपण एकमेकांना, नातेवाईकांना भेटत असतो. कारण एरवी तर कोणालाच वेळ नसतो. आजकाल सगळे नोकरीनिमित्त बाहेर असतात. त्यानंतर इथे एक फनी गेम सुरू झाला आहे. फनी गेम इतका छान होता, सगळ्यांना खूप हसवलं त्यांनी. <laughs> जेवणाला थोडी वेटिंग होती, त्याच्यामुळे ते फनी गेम दाखवण्यात आले आणि खूप मजा आली. मुलांना पण मजा आली. मुलंही बोर होत नाही हा कार्यक्रम बघून. त्यानंतर आम्ही इथे जेवणासाठी गेलो पाटीलवाड्यामध्ये. तर तुम्ही व्हिजिट दिलेली असेल ते इथे एंट्रीला खूप छान ठेवलेलं होतं त्यांनी. पितळाच्या पातेल्यामध्ये पाणी आणि त्याच्यात फुलं वगैरे स्वागत करण्यासाठी खूप छान. मला तर हे खूप आवडतं इथे संस्कृती हॉटेलला. आणि त्याच्यानंतर इथे हात हँडवॉश करण्यासाठी सुद्धा त्यांनी पितळी बंब वापरलेले होते. पाणी हे थंडच होतं, कारण आता गरमी खूप आहे, नाहीतर हिवाळ्यात गेल्यानंतर ते गरम पाणी ठेवत असतात. तर इथे अशी एंट्रीला मस्त इथे स्वागतासाठी ठेवलेलं आहे. इथे झोपाळा वगैरे आहे, खाट आहे. मध्ये गेल्यानंतर असं आम्ही एकदम खाली मांडी घालून बसण्यासाठी त्यांनी चौरंगा आणि पाट मांडलेले होते. जशी भारतीय संस्कृती आहे आपली की खाली बसून जेवण केले पाहिजे, पूर्वी अशीच पद्धत होती. आणि भारतीय सगळी संस्कृती त्यांनी मांडलेली आहे जी आपल्याला इथे बघायला मिळते. नाहीतर आजकाल ती संस्कृती बरेच जण विसरत चाललेलो आहे आपण. त्यानंतर इथे जेवणाचं ताट आमचं रेडी झालेलं आहे. छान पंचपक्वान्न होतं, पुरणपोळी, रस भात, सार भात, पापड वगैरे. सगळे नातेवाईक आम्ही छानपैकी जेवलो, एन्जॉय केला. नंतर पुन्हा बाहेर आम्ही बसलो, गप्पा वगैरे मारल्या. त्याच्यानंतर इथे family फोटोशूट वगैरे केला आम्ही. त्याच्यानंतर झोपाळ्यावर बसून आनंद घेतला, मस्त वाटला. जरा थंड हवा सुटलेली होती आणि सायंकाळी खरंच खूप छान वाटत होतं. मस्तपैकी एकदम गावाला आल्यासारखं वाटत, फील होत होतं की कुठेतरी आपण गावाला गेलेलो आहे. आणि गावाला कसं चुलीवर वगैरे स्वयंपाक केला जातो, तशी इथं मांडणी केलेली होती. भांडे वगैरे पितळी भांड्यांची मांडणी केलेली होती. चुलीवर एका ठिकाणी पुरणपोळ्या चालत, एका ठिकाणी भाकर. त्याच्यानंतर इथे जी संस्कृती आहे आपली ती सगळी इथं दाखवण्यात आली. कुंभारवाडा वगैरे दाखवण्यात आला.
इथं हनुमानजीचं मंदिर आहे. त्याच्यानंतर हे एक संस्कृती इथे दाखवण्यात आले. सगळे लाकडी वस्तू आहेत इथे. इथे विठ्ठल रखुमाईचं मंदिर दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे जी गेली झाडाखाली पिंपळाच्या, तिथे घंटा बांधलेली होती. तिथे लिहिलेलं होतं 5 वेळा घंटा वाजवल्यास मनातील इच्छा पूर्ण होते. तर मी ट्राय करून बघते आणि खरंच इच्छा पूर्ण होते की नाही ते बघूया. त्याच्यानंतर सगळ्यांच्या गाठी भेटी झाल्या आणि आम्ही निघालो घरी आपल्या आपल्या. तर इथे आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. सगळ्यांची भेट आता परत कधी होईल काही सांगता नाही येत, कारण काही कार्यक्रम असला तरच आपण सगळे नातेवाईक एकत्र असतो, नाहीतर असं कोणी भेटायला येत नाही. तर सगळ्यांशी टाटा बाय बाय केलं आणि सगळे निघाले आणि आम्ही पण निघालो. तर आज खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून, सगळे नातेवाईक भेटले. तर आमचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. Bye bye.